सर्वांना नमस्कार. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. आम्ही कंपनीसाठी सारांश डेटासह प्रारंभ करतो. खाली प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही तुम्हाला अभ्यासाच्या अंतर्गत संस्थेच्या सर्व निर्देशकांचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्यासाठी आमंत्रित करतो. आता आपण कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांचा विचार करू. Americas Gold and Silver Corp, ticker USAS. हे पुनरावलोकन 1 एप्रिल 2025 पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Americas Gold and Silver Corp उपवर्गातील आहे. मेटल ड्रॅग 67 संस्था विश्लेषणात भाग घेतात. हे अतिशय प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी उणे 5.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी निकाल आहे 2.1 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर एकूण शेअर बाजारामध्ये लक्षात घ्या की US stock मार्केटचा एकूण सरासरी निकाल 1.9 पॉइंट्स आहे. कंपनीच्या उणे 5.5 गुणांच्या स्कोअरच्या विरुद्ध Americas Gold and Silver Corp कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. Americas Gold and Silver Corp आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यांतील स्टॉक आपण पाहू शकतो. Americas Gold and Silver 155.2% गतिशीलता दर्शविली. 55.7% लोक उपवर्गातील किमतीतील बदलांच्या विरोधात आहेत. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु आपण ही वस्तुस्थिती लक्षात ठेवली पाहिजे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल Americas Gold and Silver Corp मूल्य $0.32 अब्ज आणि उपश्रेणीचे भांडवल $365 अब्ज आहे. Americas Gold and Silver Corp 0.087% वाटा ही उपश्रेणीतील अतिशय लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $0.03 अब्ज अंदाजे आहे.
आणि उपश्रेणीचे भांडवल $158 अब्ज आहे. Americas Gold and Silver 0.021% वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना केल्यास आपण खालील पाहतो. व्यापलेला हिस्सा Americas Gold and Silver बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 0.087%. ताळेबंद भांडवल 0.021% आहे, जे बाजार मूल्याच्या वाट्यापेक्षा 76% कमी आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण खराब -1 पॉइंट. विश्लेषित संस्थेच्या आर्थिक दायित्वांची रक्कम 0.014 अब्ज इतकी आहे. बुक कॅपिटलायझेशनचे कर्ज कंपनीच्या भांडवलाच्या 46.7% आहे. कंपनीच्या कर्जावरील परिणाम चांगला 1 पॉइंट. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या नफ्यातील शिल्लक 0 आहे. 30.1च्या उपश्रेणीमध्ये सरासरी, जे उपवर्गातील सरासरीपेक्षा लक्षणीयरित्या वाईट आहे. उपश्रेणीतील संघटनांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यांकन ते नफा निर्देशक खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -46 डॉलर दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी अंदाजित कमाई अज्ञात आहे, जे कंपनीच्या किमतीसाठी वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 3.2 आहे. 3.7ची उपश्रेणी सरासरी उपश्रेणी सरासरीपेक्षा 14% कमी आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज मूल्याचे त्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $100 दशलक्ष होता. आगामी 12 महिन्यांसाठी अंदाजित महसूल अज्ञात आहे. हे कंपनीच्या किमतीसाठी वाईट आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -45.4% आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी 12.4% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 57.8% आहे.
उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 0% आहे, जे मार्केट कॅपिटलायझेशनच्या शेअरपेक्षा कमी आहे. हे कंपनीची सध्याची बाजारभाव दर्शवते. Americas Gold and Silver Corp. प्रति कंपनी कर्मचारी भांडवल रक्कम $0,000 आहे, तर उपश्रेणीसाठी 3,529 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 100% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी नफ्याची रक्कम $0,000 आहे. 117.2 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 100% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याची विक्री व्हॉल्यूम $0,000 आहे. उपश्रेणीनुसार $943,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 100% आहे. उपश्रेणीतील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. शेअर्स लहान आहेत 1.4%, उपश्रेणी सरासरी 1.8%. हे लहान पिळण्याच्या जोखमीचे मूल्यांकन आहे. सूचक 14 कंपनीसाठी 49% पातळी दाखवते Americas Gold and Silver Corp. तर उपवर्गात रसी पातळी 14 अंदाजे 66% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणीच्या शेअर्सचे मूल्य कंपनीच्या शेअर्सपेक्षा जास्त आहे. Americas Gold and Silver Corp. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे $0.52 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत अंदाज अज्ञात आहे. वर्तमान अंदाज आणि एकमत अंदाजाची गतिशीलता अज्ञात आहे. चला ऑर्डर टेबलवर जाऊया. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती प्रणालीद्वारे दिलेल्या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक.
स्टॉक विश्लेषणावर आधारित Americas Gold and Silver माहिती प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. $0.53च्या किमतीवर विक्री व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे रेटिंग तुलनेने कमी आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यमापन निकष वापरून केले गेले. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या 0.39 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 0.67 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 01 मे 2025 रोजीच्या ट्रेडिंग परिणामांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर EQX मुख्य खरेदी ऑर्डर होईल. मुख्य ऑर्डरवरील व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मुख्य किंवा संतुलन दुसरी ऑर्डर आपोआप बंद होते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल जनतेचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.